AmberNath शहराला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. AmberNath पश्चिमेतील कोहोजगाव परिसरात एका अल्पवयीन मुलाने इमारतीवरून उडी घेत आत्महत्या केली. काल दुपारी ही घटना घडली असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार उल्हासनगर वाहतूक शाखेत कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचा 17 वर्षीय मुलगा नैराश्यग्रस्त होता. त्यामुळे त्याने यापूर्वीही आत्महत्येचा प्रयत्न केला होता. काल दुपारी विठ्ठल मंदिराजवळील गृहसंकुलातून त्याने उडी घेतली. जोरात आवाज आल्याने इमारतीच्या सुरक्षा रक्षकाने पाहिलं असता मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. तात्काळ जखमी अवस्थेत त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच AmberNath पश्चिम पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.